Kolhapur येथे पार पडलेल्या पहिल्या राज्यस्तरीय दांडपट्टा चॅम्पियनशिप स्पर्धेत मुरुम येथील गुरुकुल प्री प्रायमरी शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत तृतीय क्रमांक पटकावला. तसेच शाळेतील 6 विद्यार्थ्यांनी विविध पदकांची कमाई करत शाळेचे आणि पालकांचे नाव उज्ज्वल केले. याशिवाय MTSच्या स्पर्धेत देखील शाळेचा 100% निकाल लागला आहे. या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने शाळेच्या वतीने विजयी व गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी जबरदस्त लढत देत आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले, तर MTSच्या स्पर्धा परीक्षेत आपली गुणवत्ता दाखवत यश संपादन केले. त्यांच्या मेहनतीला यथोचित फळ मिळाले असून या विजयामुळे गुरुकुल प्री प्रायमरी शाळेचे नाव जिल्ह्यासह राज्यभरात उंचावले आहे. या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षक मोहम्मद रफी शेख व शाळेतील शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सत्कार सोहळ्याकरिता कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल पाटील, अजित चौधरी, मोहम्मद रफी शेख, स्वामीनाथ काशेटे, विलास पाटील, ज्ञानेश्वर सोमवंशी, विकास पाटील, डॉक्टर प्रीती चिलोबा, संस्थेचे सचिव आनंद चौधरी, शाळेच्या मुख्याध्यापिका मयुरी चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वच मान्यवरांचा शाळेच्या वतीने पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यात प्रामुख्याने तिसरीचे विद्यार्थी, त्यात स्वरा पाटील, प्रत्युषा सोमवंशी, गोविंद रुपनूर यांचा, तसेच इयत्ता दुसरीचे विद्यार्थी असलेले राजवीर चौधरी, करण जाने, स्वरांजली मामले अशा एकूण विजयी 6 विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक करत भविष्यातही असेच यश संपादन करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अध्यक्षीय समारोप प्रसंगी डॉक्टर महेश मोटे म्हणाले की, आपल्या स्कूलमधील विद्यार्थी हे उद्याचे भविष्य आहे. त्यांच्यामध्ये लहानपणापासूनच खेळाडू वृत्ती निर्माण व्हावी हा संस्थेचा व क्रीडा शिक्षकांचा हेतू निश्चितच प्रेरणादायी आणि ऊर्जा निर्माण करणारा आहे. गुणवत्तेसोबत शारीरिक क्षमता देखील वाढल्या पाहिजेत. यावेळी मोहम्मद रफी शेख, डॉक्टर प्रीती चिलोबा यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मनोगते व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका मयुरी चौधरी यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पृथ्वीराज गव्हाणे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शाळेच्या शिक्षिका अपर्णा पोतदार, अनिता वडतिले, सुनीता सोबाजी, मालाश्री पाटील, भाग्यश्री पिचे, भाग्यश्री कुंभार, भाग्यश्री पुजारी, ऐश्वर्या रोळे, शिक्षकेतर कर्मचारी रियाज नुरसे, श्रीकांत भोज यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे शाळेत आनंदाचे वातावरण असून शाळेने अशाच प्रकारच्या ऐतिहासिक आणि पारंपरिक क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन देण्याचा निर्धार केला आहे.